पुन्हा कोणी ekyc करायची आहे, सरकारने काय सूचना दिलेली आहे नवीन ekyc वेबसाईटमध्ये? महाराष्ट्र सरकार काय सांगत आहे की पुन्हा ekyc करावी लागणार, पण कोणाला तेच आपण यामध्ये बघणार आहोत. तर सरकारने सूचना दिल्याप्रमाणेच मी तुम्हाला सांगत आहे. मी तुम्हाला कोणतीही गोष्ट, काही मेसेज किंवा कोणताही व्हिडिओ मी मनाने सांगत नाही. तर सरकार काय म्हणत आहे इथे, तर ज्या बहिणींनी ekyc करताना चूक केलेली आहे आणि ज्या बहिणींनी आतापर्यंत ekyc केलेली नाही आणि ज्या बहिणींचे पती आणि वडील हयात नाही किंवा ज्या बहिणी घटस्फोटित आहे, अशा सर्वांनी पुन्हा ekyc करायची आहे. आणि मी तुम्हाला जे दाखवत आहे स्क्रीनवर, हे सरकारने दिलेले सूचना आहे नवीन ekyc वेबसाईटमध्ये. अशा पद्धतीने सर्व लाडक्या बहिणी पुन्हा ekyc करा. तर कोणी करायचे आहे हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणी, या व्हिडिओच्या खाली डावीकडे मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओची लिंक दिलेली आहे.